नमस्कार. आज ना आपण गणिताची एक अशी भन्नाट युक्ती शिकणार आहोत जी मोठ्यात मोठी आकडेमोड अगदी सोपी करून टाकेल. चला तर मग सुरू करूया. बरं, एक विचार करा. समजा कोणीतरी आपल्याला एक पासून चाळीस पर्यंतच्या सगळ्या संख्यांची बेरीज करायला सांगितली. म्हणजे कसं, एक अधिक दोन, मग त्यात तीन मिळवायचे, असं चाळीसपर्यंत करत बसायचं. अरे बापरे, किती वेळ लागेल नाही का? पण काय वाटतं जर मी म्हटलं की हेच गणित सोडवायला फक्त पाच सेकंड लागतील? विश्वास नाही बसत ना? पण हे अगदी खरं आहे. एक सोपी युक्ती आहे. चला तर पाहूया काय आहे हे रहस्य. या शॉर्टकटच्या मागे ना एक खूप साधं सोपं पण एकदम जबरदस्त सूत्र लपलेलं आहे. आता ही जी युक्ती आहे ती फक्त नैसर्गिक क्रमवार संख्यांवर चालते. आता हे काय आहे? सोप्पं आहे. म्हणजे एक पासून सुरू होणाऱ्या आणि एकामागोमाग एक येणाऱ्या संख्या. उदाहरणार्थ एक, दोन, तीन, चार अशा. आणि ही आहे ती जादूची किल्ली. सूत्र एकदम सोपं आहे. एन गुणिले एन अधिक एक भागिले दोन. आता इथे एन म्हणजे काय? तर आपल्या मालिकेतील सगळ्यात शेवटची संख्या. बस. चला मग आता हे सूत्र आपल्या मूळ प्रश्नावर लावून बघूया. आपल्याला एक ते चाळीस पर्यंतच्या संख्यांची बेरीज काढायची होती, बरोबर? हे करायला फक्त तीन सोप्या पायऱ्या आहेत. बघा, सगळ्यात आधी एन काय आहे ते ओळखायचं, म्हणजे आपल्या गणितातला शेवटचा अंक. मग दुसरी पायरी, ती एनची किंमत आपल्या सूत्रात टाकायची. आणि तिसरं झालं, फक्त ते सोप्पं गणित सोडवायचं आणि उत्तर हजर. तर आपल्या उदाहरणात संख्या कुठपर्यंत आहेत? एक ते चाळीस. म्हणजे शेवटची संख्या आहे चाळीस. तर आपला एन झाला चाळीस. आता सूत्र काय म्हणतं? एन गुणिले एन अधिक एक, म्हणजेच चाळीस गुणिले चाळीस अधिक एक, म्हणजेच चाळीस गुणिले एक्केचाळीस. आणि याचा गुणाकार येतो सोळाशे चाळीस. ओके, आता आपण उत्तराच्या एकदम जवळ आलोय. फक्त एक शेवटची गोष्ट बाकी आहे. आठवतंय सूत्रात काय होतं? भागिले दोन. तर आता या सोळाशे चाळीसला आपण दोनने भागणार. आणि उत्तर आलं आठशे वीस. आठशे वीस. पाहिलं किती सोपं होतं हे? कुठला कॅल्क्युलेटर नाही, एक एक करून बेरीज करत बसायचं नाही. काही सेकंदात उत्तर आपल्या समोर. चला, आता ही नवीन गंमतशीर युक्ती वापरून बघायची वेळ झाली आहे. बघूया हे कसं जमतंय ते.
तर हा आहे पहिला प्रश्न. एक ते पन्नास पर्यंतच्या सगळ्या संख्यांची बेरीज किती होईल? सूत्र तेच वापरायचंय आणि उत्तर शोधायचंय.
आणि अजून एक, एक ते बत्तीस पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज किती असेल? इथे अंक वेगळा आहे, पण घाबरायचं नाही, पद्धत अगदी तीच आहे.
तर मग आता थांबा, सूत्र वापरा आणि ही दोन्ही उत्तरं काढून बघा. बघा, गणित किती मजेशीर असू शकतं, नाही का?